नमस्कार मंडळी, कारभारी लय भारी आणि युवा डान्सिंग क्वीन यासारख्या लोकप्रिय शोमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली सुप्रसिद्ध मराठी अभिनय क्षेत्रातील पहिलीच तृतीयपंथी अभिनेत्री प्रणीत हाटेचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला आहे. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने एक नवीन सुरुवात असं कॅप्शन देत प्रणीतने लग्नाचे फोटो इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. प्रणीतने झी मराठीच्या कारभारी लय भारी या मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केलं होतं. या मालिकेत तिने गंगाची भूमिका साकारली होती. तिची गंगा हे पात्र विशेष गाजले होते. तसेच युवा डान्सिंग क्वीन मधून तिने आपल्या नृत्याने प्रेक्षकांना घायाळ केलं होतं. वैयक्तिक आयुष्यावर आलेल्या संकटावर मात करत तिने मराठी अभिनय क्षेत्रात आपले नाव कमावले. कलेला कोणत्याही प्रकारचं बंधन नसतं हे तिने सिद्ध करून दाखवलं. मराठी सिनेसृष्टीतील पहिली तृतीयपंथी अभिनेत्री अशी तिची आता ओळख आहे. आता तिने लग्न करत चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. प्रेक्षकांनी देखील तिला भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. तर मंडळी, आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलद्वारे प्रणीत हाटे हिला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.